नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. श्री हरी विठ्ठल हे सर्वांचेच आवडते प्रिय दैवत आहे. पण श्रीकृष्णाचा नेमका विठ्ठल झाला कसा हे आज मी तुम्हाला या कथेतून सांगणार आहे. पण जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर करूया मग सुरुवात. 6व्या शतकातील पुंडलिक हा आई-वडिलांचा निस्सीम भक्त होता. विठ्ठल त्यांचे आराध्य दैवत होते. आई-वडिलांचा भक्त असण्याचा मोठा इतिहास सुद्धा आहे. त्याने एकदा आपल्या शासक दैवतेच्या भक्तीचा त्याग करून आपल्या आई-वडिलांना घराबाहेर हाकलून दिले होते. परंतु नंतर त्याला ते भयंकर वाटले आणि तो आपल्या पालकांच्या प्रेमात गुंतून गेला. तो त्याच क्षणी श्रीकृष्णाची आराधना करू लागला. त्यांच्या भक्तीने प्रसन्न होऊन श्रीहरी विठ्ठल रुक्मिणीसह एके दिवशी दारात प्रकटले. तेव्हा भगवंतांनी त्याला प्रेमाने उद्देशून म्हटले, पुंडलिका, आम्ही तुमचा आदरातिथ्य करायला आलो आहोत. पुंडलिक त्यावेळी वडिलांचे पाय दाबत होते. पुंडलिकाने सांगितले की माझे वडील झोपलेले आहेत, त्यामुळे मी यावेळी तुम्हाला नमस्कार करू शकत नाही, सकाळपर्यंत थांबावं लागेल. त्यामुळे ते पुन्हा आपल्या वडिलांचे पाय दाबण्यात मग्न झाले. भगवान आपल्या भक्ताच्या आज्ञेनुसार कमरेवर दोन्ही हात आणि पाय दुमडून विटांवर उभे राहिले. ते विटेवर उभे राहिले म्हणून त्यांना विठ्ठल हे नाव पडले आणि त्यांचा आकार लोकप्रिय झाला. विठोबा हे त्यांचे दुसरे नाव होते. जेव्हा वडिलांना जाग आली तेव्हा पुंडलिकाने दाराकडे वळून पाहिले असता श्री विठ्ठल हे मूर्तिरूपात धारण झाले होते. अशा प्रकारे पुंडलिकाची आई वडिलांविषयी भक्ती पाहून श्रीकृष्ण हे विठ्ठल रूपात धारण झाले आणि कायमचे विठेवर उभे राहिले. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ही कमेंटद्वारे नक्की मला कळवा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.